यज्ञानाम जपयज्ञोस्मी हा भगवद्गीतेतील 10व्या अध्यायातील श्लोक 25वा. याचा अर्थ म्हणजेच मी जपयज्ञ आहे असे प्रत्यक्ष श्रीकृष्णाने गीतेत नामाचे श्रेष्ठत्व सांगितलेले आहे. म्हणजेच सर्वात एकमात्र अक्षर ओंकार आहे. सर्व यज्ञ, तप किंवा इतर योग मार्गाच्या तुलनेमध्ये जपाचे अनन्यसाधारण असे महत्व आहे. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णाने नाम हेच सर्वश्रेष्ठ आहे असे सांगितलेले आहे. तुम्ही कितीही मोठे यज्ञ केले, साधना केली तरी जितके पुण्य मिळणार नाही त्या तुलनेमध्ये तुम्ही केवळ देवाचे नाम घेतले तर त्याचे फळ तुम्हाला अगणित असे मिळते. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. नामजपाचे महत्व, नामजप म्हणजे काय, नामजपाचे कोणते प्रकार आहेत, नामजप कसा करावा, कधी करावा, कोणी करावा या संदर्भामधील माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी मला एक आलेला नामजपासंदर्भात अत्यंत सुंदर असा अनुभव मी तुम्हा सर्वांशी शेअर करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. देव कसा दिसतो हे आपल्याला माहीत नाही, पण त्याचे नाव आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच त्याच्यापर्यंत जायचे आहे तर आधी त्याचे नाम घ्या आणि नामाच्या रस्त्यावरून चालत राहा. एक दिवस तो देव, तो परमेश्वर, ती शक्ती तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. इतकी नामाची महती आहे. तुम्ही कितीही ग्रंथ वाचले, कितीही स्तोत्रांचे पठण केले किंवा एका ठिकाणी रोज बसून देवाची पूजा करत असाल, पण तुमचे कर्म चांगले नसतील, मुखामध्ये देवाचे नाव नसेल तर ह्या सगळ्या करण्याला काहीही अर्थ नाही. देवाचे नाम उठता बसता काम करताना करत राहा. कोणतेही कर्म करत असताना तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचे, कुलदेवतेचे, तुमच्या आवडत्या एखाद्या गुरूंचे तुम्ही नाव घेऊ शकता. त्या नामामध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही जर दिवसभर जरी तुम्हाला काही करणे जमले नाही, एखादे स्तोत्र, ग्रंथ जरी तुम्हाला वाचनाची इच्छा असेल पण तुम्हाला ते जमत नसेल, कारण प्रत्येकालाच आपल्या संसाराच्या जबाबदाऱ्या असतात, कर्तव्य असतात, ती प्रथम केली पाहिजेत आणि नंतरच आपण इतर काही गोष्टी करू शकतो. विशेषतः स्त्रियांना तर घरातील सर्व कामे करून घरातील सर्वांची जबाबदारी असते. घरामध्ये वृद्ध माणसे असतात, लहान मुले असतात, तिच्या देखील ती जर समजा वर्किंग असेल तर तिच्या देखील काही जबाबदाऱ्या असतात. सर्व पार पाडून पुरेसा वेळ मिळत नाही, पण तुम्ही देवाचे नाव मात्र सतत घेऊ शकता, मनातल्या मनात घेऊ शकता, बसल्या ठिकाणी तुम्ही देवाचे नाव घेऊ शकता.
तुम्ही गाडीमध्ये प्रवास करत आहात, तुम्ही स्वयंपाकघरात काम करत आहात, तरी देखील तुम्ही मनातल्या मनात देखील तुम्ही देवाचे नाव घेऊ शकता आणि अशा पद्धतीने आपण देवाशी एकरूप होत असतो. आता आपण पाहूया नामजप म्हणजे काय. नाम म्हणजे नाव आणि जप म्हणजे सतत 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 तो परत परत म्हणणे. असे म्हणतात की परमेश्वराच्या रूपापेक्षा त्याचे नाम हे सर्वश्रेष्ठ आहे. देव आपल्याला दिसत नाही, पण तो आपल्याला जाणवतो. आपल्याजवळ असल्याचा आपल्याला भास होत असतो. आपल्या इष्टदेवतेचे, आपल्या कुलदेवतेचे किंवा आपल्या गुरूंचे सतत नामस्मरण करत राहणे, त्याची सतत आठवण करत राहणे यालाच नामजप असे म्हणतात. आता नामजपाचे अनेक प्रकार देखील आहेत. त्यातील चार हे प्रकार मुख्य आहेत, ते आपण टप्प्याने पाहूया. त्यातील पहिला नामजपाचा प्रकार म्हणजे वैखरी. या प्रकारामध्ये देवाची नावे, एखादा मंत्र किंवा तुम्ही हे स्तोत्र हे तुम्ही मोठ्या आवाजामध्ये स्पष्टपणे बोलून घेतली जातात. हा प्रकार प्राथमिक रूपातील जपनाम असा समजला जातो. म्हणजेच आपण सर्वजणांना माहिती आहे तो म्हणजे माळेवर केला जाणारा मंत्र किंवा नामजप, जो आपण मोठ्याने देखील म्हणू शकतो, आपण मनातल्या मनात देखील करू शकतो. दुसरा नामजपाचा प्रकार म्हणजे मध्यमा उपांशु. ह्या जप प्रकारामध्ये कोणत्याही नामाचा, मंत्राचा जप हा आपल्या आवाजात अत्यंत हळू म्हणजे स्वतःचा स्वतःला ऐकू येईल अशा स्वरूपामध्ये केला जातो. हा नामजपातील पुढील आणि दुसरा टप्पा आहे. त्यातील तिसरा नामजपाचा प्रकार म्हणजे पश्यंती मानसिक. या प्रकारामध्ये साधक आपले ओठ किंवा जीभ न हलवता केवळ मनातल्या मनात नामस्मरण करत राहतो. ह्या जपामुळे आपले मन हे एकाग्र होत असते. चौथा आणि शेवटचा प्रकार म्हणजे परा. हा नामजपाचा प्रकार सर्वात उच्च समजला जातो. या प्रकारामध्ये मन इतके एकाग्र झालेले असते की त्यामुळे नामजप हा मनात, हृदयात सतत आणि सतत चालू राहिलेला असतो. अगदी दिवसा, रात्री, झोपेत नामजप हा सतत चालू राहतो. अखंड नामस्मरण मनातल्या मनात सतत चालू असते. ह्या चार प्रकारांशिवाय आपण नामजप हा लिखित स्वरूपात देखील करू शकतो. म्हणजेच एखाद्या मंत्राचे, आपल्या इष्टदेवतेचे, आपल्या गुरूंचे नाव आपण रोज वहीमध्ये लिहून काढणे, एका विशिष्ट संख्येमध्ये लिहून काढणे, म्हणजेच लिखित स्वरूपातील नामजप हा आपण विशिष्ट संख्येमध्ये देखील लिहू शकतो किंवा आपल्याला जसा वेळ मिळेल दिवसभरामध्ये त्याप्रमाणे आपण तो लिहू शकतो. नामजप आपण पाहिला आणि नामजपाचे प्रकार देखील पाहिले.
आता पाहूया की हा नामजप आपण का करायचा किंवा का करावा, कोणी करावा. तर पहा, आपण ज्यावेळी जन्माला येतो त्या क्षणापासून आणि त्याच्या आधी देखील कितीतरी अनंत क्षणांपासून आपण त्या परमेश्वराशी कुठल्या ना कुठल्या तरी नाळेने जोडले गेलेलो असतो आणि तो परमेश्वर सतत आणि सतत आपल्या सोबत असतो. जसजसे आपण मोठे होत जातो तसतसे आपल्या आयुष्यामध्ये इतक्या अनंत अडचणी, इतके अनंत बदल होत राहतात, नवीन गोष्टी आपल्याला माहिती होतात आणि आपण त्या सगळ्यांमध्ये आपल्याला परमेश्वराचा विसर पडलेला असतो आणि आयुष्याच्या एका टप्प्यावरती गेल्यानंतर आपल्याला परमेश्वराची आठवण येते. पण त्यावेळीपासून पुढे खूपच थोडा वेळ राहिलेला असतो त्या परमेश्वराला धन्यवाद देण्यासाठी किंवा त्याची सेवा करण्यासाठी. आणि म्हणूनच आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर तुम्ही असाल, कोणत्याही वयाचे असाल, पण जर तुम्हाला ती जाणीव झाली तर त्या क्षणापासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता, नामजप चालू करू शकता. दिवसभरातून एक 10 मिनिटं तरी काढावेत. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, कोणत्याही वेळेला आपण नामजप करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की त्यासाठी आम्हाला वेगळा वेळ काढावा लागेल, सकाळीच कामावरती जायचे असते, पुरुष मंडळींना देखील कामावरती जायचे असते, स्त्रियांना देखील कामावरती जायचे असते, इतर सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून ती गोष्ट करायची म्हटलं की आपल्याला विशेष असं लक्ष देऊन सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, तर असे अजिबात नाही. पहिली पायरी जी आहे ती तुमची इच्छा होणे. परमेश्वराचे नाव घेण्यासाठी तुमची इच्छा ही अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाची आहे. ती इच्छा म्हणजेच तुमची पहिली पायरी आहे. जेव्हा तुम्हाला इच्छा होईल त्यावेळी तुम्ही देवतेचे नाव घ्या, त्यावेळी तुम्ही नामजप करा. अगदी 10 मिनिटं करा, 5 मिनिटं करा आणि तीच शक्ती आणि तेच नामजपाच्या ऊर्जेमुळे तुम्हाला पुढील दिवसामध्ये अगदी तो वेळ अगदी सहजपणे मिळत जाणार. तुम्हाला अगदी त्याच्यासाठी वेगळा वेळ काढायची काही गरजच पडणार नाही, कारण तो तुमच्या जीवनाचा एक भागच बनून राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रथम पायरी जी आहे, अगदी काहीही विचार न करता तुम्ही गाडीमध्ये बसलेले असाल, प्रवास करत आहात, स्त्रिया जर समजा स्वयंपाकघरात असतील, काम करत असतील, अगदी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तरी बघा, असं खूप वेळा होतं, सर्वांच्या बाबतीतच होतं, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की एखाद्या वेळी आपण सगळे घरातील लोक एखादा टीव्हीवरती कार्यक्रम बघत असतो, पण का कुणास ठाऊक की आपलं त्या कार्यक्रमामध्ये मन नसतं लागलेलं, आपण आपल्या आपल्या विचारांमध्ये असतो. अशा वेळी देखील तुम्ही मनातल्या मनात किंवा तुम्हाला ऐकायला येईल असा तुम्ही नामजप करू शकता आणि ह्या छोट्या छोट्या वेळामधूनच तुम्हाला त्या परमेश्वराच्या जवळ जाण्याची संधी मिळत असते. नामजप कोणी करायचा तर अगदी लहान बालकापासून ते अगदी वृद्धांपर्यंत वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असाल त्यावेळी तुम्ही नामजप करू शकता. नामजप केल्याने आपल्याला काय मिळते? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती. जितका आपण नामजप करू तितके आपण परमेश्वराच्या जवळ जात असतो. ती शक्ती आपल्याला अनुभवायला मिळते. आपली अंतःकरण शुद्धी होत असते. आपले चित्त हे एकाग्र होत असते. आपल्या वागणुकीमध्ये, आपल्या विचारांमध्ये सकारात्मक बदल सतत घडत राहत असतात आणि एका टप्प्यावरती आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो आणि आपली आध्यात्मिक प्रगती ही होत राहत असते. आता तुम्ही म्हणाल की फक्त नामजप केल्यानेच ह्या सगळ्या गोष्टी होतात का? मग ग्रंथाचे काहीच महत्त्व नाहीये का? किंवा एखाद्या स्तोत्राचे पठण जे आपण विशिष्ट संख्येने करत असतो त्याचे काही महत्त्व नाहीये का? अगदीच आहे आणि त्याचे महत्त्व असणारच आहे. पण परत एकदा मी सांगेन की त्या सगळ्या गोष्टींसाठी आपण एक विशिष्ट वेळ ठरवलेली असते किंवा आपल्याला त्यासाठी वेळ काढावा लागतो. कोणताही ग्रंथ वाचायचा असेल, कोणतेही स्तोत्र वाचायचे असेल तर त्यासाठी काही नियम ठरवून दिलेले आहेत. त्या नियमांचे पालन करून आपल्याला तो ग्रंथ वाचावा लागतो आणि त्याचप्रमाणे विशिष्ट तिथीनुसार त्या दिवसाच्या महत्वानुसार आपण ते ग्रंथ, स्तोत्र यांचे पठण करत असतो. परंतु नामजपाचे तसे नाही. यासाठी कोणतेही नियम नाहीत आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोणताही दिवस पाहावा लागत नाही किंवा कोणती तिथी पाहावी लागत नाही. तुम्ही अगदी रोज तुमच्या वेळेमध्ये हे नामजप करू शकता. नामस्मरणात इतकी ताकद आहे ना की तुम्ही ते नाव जरी घेतलं ना तरी संकट अशी पळून जातात. आणि नामजपाबरोबर जसं जसं तुम्ही नामजप करत राहाल ना तसं तसं तुमचे मागील जन्माचे काही प्रारब्ध तुमच्या सोबत आलेले असतील, तुमच्या दुष्टकर्मांची काही साठवण झालेली असेल, ते देखील हळूहळू निघत जातात, सुटत जातात. तुम्ही जितका नामजप कराल तितकं तितका तुमचं ऑरा चांगला होत जातो, तुमच्या विचारांमध्ये फरक पडतो, तुमची सगळी कामं नीट व्हायला लागतात, किमान तुमचं मन शांत राहतं. जरी असं मी अजिबातच म्हणणार नाही की तुम्ही नामजप सुरू केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच अडचणी येणार नाहीत. अडचणी तर प्रत्येकाला येणारच आहेत, ते तर आपलं प्रारब्ध आहेच आहे. आपले मागील जन्माची कर्माची फळं देखील आहेत. ह्या जन्मामध्ये देखील चुकून माकून आपल्या हातून काही कर्म घडत असतात, त्याची देखील फळं आपल्याला मिळत असतात. पण ते सहन करण्यासाठी, त्यातून मार्ग निघण्यासाठी आणि ते आल्यानंतर आपले मन शांत राहण्यासाठी, आपण योग्य निर्णय घेण्यासाठीची जी शक्ती लागते, जी ऊर्जा लागते, ते देण्याचं काम म्हणजे हे नाम करत असतं, नाम जप करत असतं. जसजसे तुम्ही देवाचे नाव घेत राहाल, जसजसे तुम्ही नामजपाची संख्या वाढवत राहाल, तसतसे तुम्हाला चांगली बुद्धी, चांगले विचार यायला सुरुवात होते आणि ते चित्त आपले स्थिर करण्यासाठी आपल्याला ही ऊर्जा काम करते. आणि ह्या सर्वांचा जर अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रत्येकाने नक्कीच नामजप सुरू केले पाहिजे. आता मी अगदी माझा छोटासा अनुभव मला याद्वारे सांगायचा आहे, शेअर करायचा आहे. तर मी देखील खूप पुस्तकांमध्ये किंवा सोशल मीडियावरती भगवद्गीतेमध्ये जसं सांगितलं आहे तसं त्याप्रमाणे मी माझ्या वाचनामध्ये खूप ठिकाणी नामजपाचे महत्त्व वाचले. आणि अगदी लहानपणापासूनच माझ्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण होते. माझी आजी म्हणजे वडिलांची आई, माझे वडील आणि इतर लोक देखील सगळ्यांनाच श्री स्वामी समर्थ महाराजांचे अतिशय वेड होते. आणि प्रत्येकजणच प्रत्येकाकडे एक माळ असायची. प्रत्येकजण रोजच, माझी आजी होती ती देखील सतत तिच्या गळ्यामध्ये ती माळ असायची. ती जेव्हा तिला वाटेल तेव्हा ती काढायची आणि नामजप करायची. माझे वडील देखील स्वामी समर्थ महाराजांचे भक्त होते आणि ते देखील रोज एक माळ ओढल्याशिवाय सकाळी आणि संध्याकाळी झोपताना देखील एक माळ पूर्ण ओढल्याशिवाय, त्यांचे नाव घेतल्याशिवाय झोपायचे नाहीत. आणि ते मी देखील त्यांच्याकडे हट्ट केला की मला देखील अशी एक माळ पाहिजे, मी देखील स्वामी समर्थ महाराजांचा जप करणार. आणि त्यावेळी वडिलांनी मला एक माळ आणून दिली होती आणि मग मी करायचे. आणि मग जसं जसं मोठे झालो तसं तसं हळूहळू सगळ्या गोष्टी वाढत गेल्या. आपल्याला एका आयुष्याच्या टप्प्यावरती गेल्यानंतर त्या गुरूंची आपल्याला भेट होत असते आणि जशी आपली आंतरिक एक इच्छा दबलेली असते ती बाहेर येते आणि ते गुरुच आपल्याला त्यांच्या जवळ घेतात. त्यातीलच एक अनुभव सांगायचा म्हणजे मी जप करत होते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मन अत्यंत अस्वस्थ होतं. काही कारणांमुळे, काही अडचणींमुळे, आयुष्यामध्ये आलेल्या काही खूप वाईट परिस्थितीमुळे मला असं वाटत होतं की स्वामी प्रत्यक्ष माझ्या समोरच आहेत आणि आता मी तर काहीच करू शकत नाहीये, जे काय आहे ते स्वामीच आहेत, तुम्हीच करायचंय आणि तुम्ही समर्थ आहात, मी सगळं तुमच्या हाती सोपवून दिलेलं आहे. पण काही वेळानंतर माझ्याच लक्षात आले, मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जेव्हा जप करत होते त्यावेळी मला फक्त मी समर्थ, मी समर्थ असा मला माझाच आवाज जास्ती ऐकायला येत होता. किंवा असं समजा की ते मला सांगत होते की तूच त्या गोष्टीतून निघू शकतेस बाहेर, तूच स्वतःच इतकी समर्थ आहेस की त्या सगळ्या अडचणीवरती तू मात करणार आहेस, मी कोणीच नाहीये, माझी फक्त तुला सोबत आहे, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझा हात धरलेला आहे. पण जे काय आहे ते तू स्वतःच म्हणतेस मी समर्थ, मी स्वसमर्थ, स्व मी समर्थ.
खरं तर ते आपल्याला एका दृष्टीने सांगत असतात की तू स्वतःच खूप समर्थ आहेस. ह्या सगळ्या गोष्टीतून, ह्या सगळ्या अडचणीतून, ह्या सगळ्या वाईट परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी तू स्वतः समर्थ आहेस. आणि तेच तुम्ही स्वतःला सांगत असता की मी समर्थ, मी समर्थ. आणि जेव्हा तुम्ही ते बोलता त्यावेळी त्या अडचणीतून तुम्ही अत्यंत सहजपणे पार पडता. तुम्हाला एक तो विश्वास, तो आधार जे देत असतात ना, ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आणि ते तुमच्या सोबत असतात आणि म्हणूनच तुम्ही समर्थ असता त्या गोष्टीतून, त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी. स्वामी महाराज नेहमीच आपल्या भक्ताला स्वबळ देण्यासाठी, आत्मविश्वास देण्यासाठीच समर्थ असतात. नामजप केल्याने आपल्या आयुष्यात अडचणी येणारच नाहीत असे नाही, पण त्यातून निघण्यासाठी, ते पार करण्यासाठी आपल्याला स्वामी पाठबळ देत असतात. आणि म्हणूनच नामजप हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच म्हटलेले आहे की नामजप कराल तर नाम तुम्हाला जपेल. आणि म्हणूनच हा अनुभव मी तुम्हा सर्वांशी शेअर केलेला आहे. तुम्हाला माझा अनुभव ऐकून कसे वाटले नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.